ती तमसा नावाची नदी, ती नदी पार करायची होती. ऐका, तमसा नावाच्या नदीच्या जवळ आलेले आणि एक पाहिलं पलीकडे जायचंय नदीच्या, एक नावाडी, थोड्या अंतरावर नावाडी होता आणि त्या नावाड्याकडे पाहिलं, नावेमध्ये बसलेला आहे तो नावाडी आणि त्यानं देखील रामाकडे पाहिलं, पण बसून राहिला, उभं राहिला नाही, तो उठला नाही. रामानं आणि लक्ष्मणानं आवाज दिला, अरे ओय नावाड्या, आम्हाला पलीकडे जायचंय, पलीकडच्या तीरावर. मग आम्हाला सोडणार का पलीकड? बोलत नाहीये. अरे पलीकडे कसं जायचं? त्याला माहित होतं, त्याला भीती वाटली. कशाला, कशाची भीती? त्या केवटाला, नावाड्याला. हे जे बाबा आलाय पलीकडे जायचा, याच्या पायाचा धक्का लागल्याबरोबर दगडाची बाई झाली होती. याचा पाय जर आपल्या या लाकडाच्या नावेला लागला तर ही एक दुसरी बाई तयार व्हायची, एक घरी आहे आणि एक ही. त्याच्यामुळे ते उठलं नाही, बोललंय नाही. मग अरे पलीकडे जायचंय, तिथून पलीकडून पाणी कमी आहे, जरा असं जा पलीकडून पोहता आलं तर बघा, पण मला वाटते तुम्ही राजाचे पोरं हा, तुम्हाला पोहता येणार नाही. पोहावं फक्त खेड्यातले आपल्या पोरायनं, शहरात राहिलेल्या मोठ्या श्रीमंताच्या पोरायला पोहणं काय माहिती आहे? एकदा नदीमध्ये फेकून बघा बरं, त्यांना येतात का बरं पाहू. तुम्ही राजाचे पोरं, तुम्हाला पोहता येईल का नाही माहित नाही. त्यावेळेला लक्ष्मण भैया रामाला म्हणतात, भैया क्या ये सच बोल रहा है? त्यावेळेला केवट म्हणतो, अरे लखन भैया, तुमच्या दादाला काय विचारता, मला विचारा, सांग, मी सांगतो. हो, तुमच्या दादाला फक्त दुसऱ्याला तारता येतं, याला तरता येत नाही. दुसऱ्याला तारता येतं पण देवाला तरता येत नाही. देवाला स्वतः तरता आलं का? नाही. देवाला देखील या भवसागरातला या मायेनं जखडलंच ना, कृष्ण असो की राम असो. त्यावेळेला विनंती केली, विनंती राम प्रभूना आणि लक्ष्मण भैयाना, हो अरे केवटा, अरे नावाड्या, आम्हाला पलीकडे जायचंय, पलीकड, आम्हाला पलीकडे घेऊन चल. कसं विनंती करतायत सगळ्यांनी, आता टाळी वाजवून भजन करायचंय. काय जमा करायले तुम्ही? प्रसाद आहे का? नंतर जमा करायला करता येईल, राहू द्या वाटल्यास करून घेता. बरं घ्या, करा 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 करा. सर्वांनी टाळी वाजवायची. kewat bhaiya, कोण विनंती करतय? जगाचा बाप ब्रह्मांड नायक राम प्रभू लक्ष्मण भैया त्या नावाड्या पुढे हात जोडून विनंती करायलेत. कशामुळं? कारण पलीकडे जायचंय नदीतून. अहो ज्याला भवसागरातून पलीकडे नेता येत त्याला साधी नदी पार करणं अवघड आहे का? पण आता काम अडलंय त्याच्याशी. नाव कोणाची आहे? त्या केवटाची आहे. मग आपण म्हणत नाही का, काय अडला नारायण तशी वेळ आली, मोठा माणूस आहे, देव आहे स्वतः, पण त्या नावाड्याची विनंती करतोय हात जोडून. kewat bhaiya ए नैया के खिवैया, बिठा के हमें नैया लगा दो उस पार तो, हम तीनों पे ये कर दो उपकार तुम. टाळी टाळी kewat bhaiya ए नैया के खिवैया, बिठा के हमें नैया लगा दो उस पार तो, हम तीनों पे ये कर दो उपकार तुम. त्या केवटाची रामप्रभू विनंती करतायत, अरे kewat bhaiya बिठा के हमें नैया लगा दो उस पार तुम, आम्हाला पलीकडे घेऊन चल. ते म्हणले कशामुळं कशामुळं आला तिथं? सगळा इतिहास मागची घटना रामप्रभू सांगतायत. अरे तुला काय सांगावं केवटा, अरे राजतिलक राजगादीवर बसणार होतो मी, पण काही कारणामुळं मला या वनामध्ये यावं लागलं. राजतिलक के बदले में हमने
ओ राज तिलक के बदले में हमने
14 बरस का वन पाया,
14 वर्ष का वन पाया,
किस्मत में अपने जो भी लिखा था,
किस्मत में अपने जो भी लिखा था,
आज वही शुभ दिन आया.
आज वही शुभ दिन आया।
पार करा दो करो न देरी, पार करा दो करो न देरी, घिर गई रात अंधेरी. मेरे भाई क्या दूं मैं उतराई, नहीं है एक पाई, न करना इनकार तो, हम तीनों पे ये कर दो उपकार तुम.
kewat bhaiya ओ नैया के भैया, बिठा के हमको नैया लगा दो उस पारो, हम तीनों पे ये कर दो उपकार।
kewat bhaiya ए नैया के खिवैया, गोड गाणं आहे बघा.
हे हिंदी गाणी तर झालं मस्त. फिरकी वाली हा? ऐका, केवटाची विनंती केली, केवटाची दोन्ही हात जोडून देवानं विनंती केली आणि त्या केवटानं मान्य केलं बाबा, मान्य केलं एकदाच. हो, मी तुम्हाला पलीकडे न्यायला तयार आहे, मग काही पैसे पण नाही घेणार. अरे मग सोड ना, बसव, चल काढ ना लवकर. माझी एक अट आहे. म्हणले काय? एक अट आहे, माझी शपथ आहे तुम्हाला. म्हणले काय शपथ आहे? माझी शपथ नाही, तुमची तुम्हाला शपथ. म्हणजे बरं, अरे असं कसं बोल, तुमच्या बापाची शपथ. बापाची शपथ म्हणलं की लक्ष्मणाला राग आला, लय तांबी साधीच बाण काढला आणि धनुष्याला लावला. अरे बापाचं नाव काढतोस, माझी एकदा शपथ घालतो, तुझी एकदा घालतोस आणि पुन्हा बापाची शपथ माझ्या बापावर जातोस, मारून टाकतो तुला. त्यांना हात जोडले, मारा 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 मारा, गरीबाला मारा, मोठे माणसं तुम्ही मारा. अहो पण माझं नशीब आहे, नशीब मोठं. म्हणले काय नशीब? अरे देवाच्या समोर मरण येते. हात जोडले, देवाच्या समोर मरणार, मारा. देवाच्या भावाच्या हातानं मरण येणार, मारा. गंगेच्या काठावर मरण येणार, मारा. अजून मी मेल्याच्या नंतर माझे बायको पोरं रडायला लागले तर डोळे पुसायला स्वतः देव या ठिकाणी हजर आहे, मारा. माझं काही नुकसान नाही, फायद्यात आहे. लक्ष्मणाला वाटलं याला माराव तर ताबडतोब जाग्यावरच मोक्ष मिळायला, मारणं परवडणार नाही, याला महागात पडते. बाण भात्यात टाकला. बोल काय म्हणणं आहे? म्हणले काय म्हणणं नाही, माझं एकच म्हणणं, तुमचे पाय धुवू द्या मला, पाय चांगले घासून पुसून धुवू द्या आणि मग नावेत बसा. म्हणले कशामुळं? मी ऐकलंय तुमच्या पायाचा स्पर्श झाल्याबरोबर, पायाचा स्पर्श नाही हो, धुळीचा स्पर्श झाल्याबरोबर एका दगडाची बाई झाली. मग माझी नाव तर लाकडाची आहे मालक, आणि ह्या लाकडाच्या नावेची जर एक बाई अजून तयार झाली तर ती घरातली बाई आणि ही एक बाई, दोघींच्या भरण पोषणाची जबाबदारी माझ्यावर. मग त्याच्यासाठी मला तुमचे पाय धुवू द्या. वंदन केलं राम प्रभूला आणि विनंती करतोय आता केवट. हो, धुलालो पाव राघव जो, अगर जो पार जाना है, धुलालो पावे राघव जो, अगर जो पार जाना है.
पाव राघव जो अगर जो पार जाना है, धुलाओ पाव राघव जो अगर जो पार जाना है.
जर तुम्हाला पलीकडे जायचंय तर तुम्हाला माझ्या हाताने एकदा पाय धुवावे लागतील, मी स्वतः पाय धुणार. अगर जो पार जाना है, अगर जो पार जाना है, अगर जो पार जाना है, पार करते हो सब जग को, शाबाश, पार करते हो सब जग को, नाव का तो बहाना है.
धुला राघव जो अगर जो पार जाना है, धुला राघव जो अगर जो पार जाना है।
वा वा. धुला लो पाव राघव जो, अगर जो पार जाना है. जर तुम्हाला पलीकडे जायचंय नदीच्या पलीकडच्या तीरावर तर पाय धुवा आणि मगच मगच ठीक आहे, वेळ लावू नको, चल जा आणि धू पाय. घराकडे धावत निघालं ते नावाडी केवट घराकडे पळत. अरे याला पाय धुवायला सांगितले, कुठं पळालं? लक्ष्मणाने आवाज दिला, कहा जा रहे हो केवट? ते लांब गेलं ना पळत पळत, जोरात पळालं एकदम. पाय धुवू म्हटल्याबरोबर देवाचे पाय धुवायचं नशीब कोणाच्या कोणाच्या नशिबात आहे हो देवाचे पाय धुई म्हटल्याबरोबर एवढं त्याला आनंद वाटला, जोरात पळत निघालं टॉप गिअर मध्ये. त्या तिथपर्यंत गेलं. लक्ष्मणाने आवाज दिला, अरे कहा जा रहे हो केवट? ते म्हणला, घर पे जा रहा हूं मालिक. अरे क्यों? बीवी बच्चे को भी साथ में लाता हूं. बायका पोरांना बी घेऊन येतो म्हणला सोबत. देवाचे पाय धुवायचेत ना देवाचे. घरात आला, घरात आल्यावर बायकोला म्हणला, अगं चल लवकर. मालक जायचं कुठं? अगं चल म्हटलं ना. अहो जायचं कुठं? अगं ब्रह्मांडाचा धनी तो आज आपल्या नावेत बसणार आहे, नावेत बसणार आणि त्याचे पाय धुवायचं नशीब आज आपल्याला लाभलेलं आहे, भाग्य लाभलेलं आहे. चल काहीतरी भांड घे, भांड पात्र घे आणि चल. डोळे भरून आले त्या माऊलीचे, त्या केवटाच्या पत्नीचे. मालक किती आज गरिबी असण्याचं आज सगळ्यात जास्त दुःख मला आज होते. का ग मालक, आजपर्यंत आपण गरीब आहेत त्याचं दुःख मला वाटत नव्हतं. म्हणले का? घरामध्ये एकही भांड नाही आणि देव जेव्हा दारात आलाय त्याचं पाय धुण्यासाठी घरात तांब्या सुद्धा नाही. आपल्या गरिबीची आज मला खरी लाज वाटते. म्हणले अगं रडतेस कशाला, रडायची वेळ नाही, हसायची वेळ आहे, चल ते बघ ते काहीतरी भांड दिसते. म्हणले मालक ती भाकरी थापायची काठवट आहे. काय म्हणतात तुमच्याकडं? काठवट म्हणतात. ती भाकरी थापायची काठवट आहे. भाकरी थापायची असतात, ती भाकरी थापायची काठवट. अगं तीच घे चल. म्हणले ही हिच्यामध्ये पाय कोण धुतलेले पाहिले का मालक?
पाय धुण्यासाठी कमीत कमी स्टीलची, चांदीची, सोन्याची परात म्हणजे गरज नाही. अगं ती असती, तिच्यामध्ये पाय धुतले तर लगेच कोरडी होऊन जाईल. मग काठवट, जे काठवट ही लाकडाची बनलेली आहे, लाकडाची. इकडं ऐका, लक्षपूर्वक ऐका, ते येणार आहेत सगळे आपल्या समोर. काठवट लाकडाची आहे. देवाचे पाय जर या लाकडाच्या काठवटमध्ये धुतले, देवाचं चरणाचं तीर्थ, ते देवाचं पाय धुतलेलं पाणी या लाकडामध्ये मुरणार आणि त्या मुरलेल्या काठवटीमध्ये रोज आपण भाकरी करून आपल्या लेकरा बाळाला खाऊ घालणार. म्हणजे देवाच्या तीर्थाच्या, चरण तीर्थाच्या भाकरी त्या प्रसाद रूपानं आपल्याला रोज खायला मिळणार. किती पुण्यवान आहेत आपण, किती पुण्यवान आहेत. मग घेतली काटवट आणि तो केवट नावाडी आणि आपली बायको घेऊन तिथं आला, ज्या ठिकाणी देव वाट पाहत बसले होते. देव वाट पाहत. दमान दमान आणा लागल बरं का कोणाला. त्या बाबाला जरासं जरासं बाबाला सावध करा अगोदर. ही त्या केवटाची नाव आहे. नाव काय म्हणतो आपण याला? नाव म्हणतो, नाव. जहाज, जहाज खूप मोठं झालं. नाव म्हणजे 2-3 माणसाला फिरता येईल, पाण्यात फिरता यावं, नदीतून इकडून तिकडं, तिकडून इकडं जाता यावं, त्याच्यासाठी ही नाव आहे. आणि या नावेत बसून आता देव रामप्रभू, लक्ष्मण भैया आणि सीतामाई सोबत तो अजून गुहक देखील आहे बरं का, गुहक देखील आहे. आणि तो नावाडी देखील नावेमध्ये केवट देखील बसणार आहे. भजन करत करत सगळ्यांना इकडे आणू आपण देवाला.
धुलालो पाव राघव जो,
टाळी वाजवायची, सगळ्यांनी भजन करायचंय.
धुलालो पाव राघव जो, अगर जो पार जाना है. धुलालो पाव राघव जो, अगर जो पार जाना है.
धुला लो पाव राघव जो, अगर जो पार जाना है,
अगर जो पार जाना है, अगर जो पार जाना है, अगर जो पार जाना है, पार कर दे सब जग को, पार करते हो सब जग को, नाव का तो बहाना है। धुला लो पाव राघव जो, अगर जो पार जाना है।
राम प्रभूचे पाय धुवायचं ठरवलं. केवट घरी गेला आणि बायकोला घेऊन आला. बायकोला ते खाली बसलेत बहुतेक नवरा बायको दोघ जण, बरोबर आहे, पलीकडून बसलेले. ते नावाडी आहे, डोक्याला ते पिस लावलेले, म्हणजे जंगलात राहायचं आणि जंगलातल्याच वस्तूंनी आपला शृंगार करायचा. ती पलीकडे बसलेली नावाड्याची बायको, दोघ जण नवरा बायको आले, काठवट सोबत घेऊन आले, काठवट घेऊन आले ना. बर, राम प्रभूला विनंती केली, देवा आता तुमचे पाय धुवायचे, पाय पाय धुवायला पात्र नाही, पण अंगामध्ये देवाचे पाय धुण्याची पात्रता आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, घरामध्ये पात्र नाही, सोन्या चांदीचं धातूचं भांड नाही, कोणतं स्टीलची देखील नाही, पण पात्रता मात्र आहे, पात्रता. राम प्रभूला उभं केलं तिथं जवळ काटवटीच्या आणि एक पाय ठेवायला लावला, एक पाय काटवटीमध्ये. त्यावेळेला पाय धुतोय तो आरामानं, असं आरामानं पाणी टाकून हातानं घासून पाय धुवायला लागला. राम प्रभू म्हणले, थरथर असं कापाय, थरथर कापायला लागले, हालायला लागले राम प्रभू. एका पायावर उभं राहता येत नाही ना, एका पायावर. मग केवट म्हणला, देवा तुम्हाला पडायची भीती वाटायली काय? हो म्हणलं, पाडतो का काय रे? एका पाय असा उचलून देवा तुम्ही बळीला पाताळात घातलं होतं तेव्हा पडायची भीती वाटली नाही, आणि आता पडता होय तुम्ही. जरा माझ्या डोक्यावर हात ठेवा, डोक्यावर, डोक्यावर दोन्ही हात ठेवले देवानं. देवानं दोन्ही डोक्यावर हात ठेवणं कोणाच्याही नशिबात नसतं. देवाचा हात का कोणाच्याही डोक्यावर बसतो का? देवानं हात डोक्यावर ठेवले. धन्य झालो म्हणला देवा, धन्य झालो. कारण देवाला वाकावं लागलं, थोडस वाकावं लागलं. देव एरवी कोणापुढेही वाकत नाही. डोकं धरण्यासाठी त्या केवटाचं देव वाकले खाली. भक्तीच्या जोरावर देव वाकवता येतो, भक्तीच्या जोरावर देवाला वाकवलं. आणि आता दुसरा पाय धुतला, धुवा एक एक पाय आरामानं, काय गडबड नाही म्हणले. आपल्याला 14 वर्ष इथंच, 14 वर्ष. कोण होता हा केवट आणि या केवटाला देवाचे पाय धुण्याचं भाग्य का लाभलं सांगतो एका मिनिटात ऐका. हा केवट, हा जो नावाडी आहे, हा नावाडी पूर्वजन्मी कासव होता, कासव. क्षीरसागरामध्ये शेषशाही नारायणाचे दर्शन करण्यासाठी क्षीरसागरात यायचा, नारायण भगवंताचं दर्शन करण्यासाठी. पण जो शेष आहे, शेष म्हणजे हा लक्ष्मण, शेषाचाच अवतार, त्या कासवाला जवळ आला की फुसकून करायचा, जवळ आला की फुसकून करायचा. एका दिवशी ते जवळ आला कासव आणि या शेषानं मोठी फुसकारी मारली, फुसकन गेलं की त्याला अटॅक आला आणि जाग्यावरच मेलं ते कासव. पुढच्या जन्मामध्ये हेच केवट होऊन आले, केवट होऊन. आणि आता लक्ष्मणाचं त्याचं कसं, म्हणजे लक्ष्मण त्याच्यावर चिडतोय, पण तो रामाचा आधार घेतोय, रामाचा आधार. आता हो पाय धुतले आणि सीतेकडं पाहिलं, सीतेकडं रामप्रभून. अहो सीतेकडं का पाहिलं? सीतेकडं पाहून रामप्रभू म्हणायला लागले, अगं सीते, तुझा बाप म्हणजे माझा सासरा राजा जनक, त्याच्यापेक्षा भाग्य मोठं या केवटाचं आहे, केवटाचं. म्हणले कशामुळं? अगं तुझ्या बापाला म्हणजे माझ्या सासऱ्याला माझ्या पायाचा फक्त अंगठा धुण्याचं भाग्य मिळालं. अंगठा, जावयाचा फक्त जनक राजानं अंगठा धुतला होता. जनक राजापेक्षा मोठं भाग्य या केवटाचं आहे. सगळा पाय धुवायला मी त्याच्या हातात दिला. सगळा पाय धुण्याचं भाग्य या केवटाचं, म्हणजे जनक राजापेक्षाही मोठं भाग्य या केवटाचं आहे. हो, आता पाय धुतले आणि पाय धुतले, केवट जमिनीवर झोपला, त्या रेतीवर, नदीच्या, तमसा नदीच्या झोपला. पाय धुणं झालं आणि झोपला. आणि काय म्हणला, देवा आता नावेत बसा तुम्ही, बसा, पण कसं बसा, असं पायी चालत जाऊन बसू नका, पुन्हा माती चिटकायची, मला तुडवून जा, माझ्या अंगावरून चालत जा, दमान प्राण काढसाल बाहेर त्याचा लेकराचा, तुडवून जा अंगावर, तुडवून. म्हणले अंगावर तुडवून कशामुळं? म्हणले डबल माती पायाला लागलीत का पुन्हा धूत बसायचे काय? हा एक भाव. दुसरा भाव, या पट्ट्यानं असं कोण कधी म्हणू नये आयुष्यामध्ये की या पट्ट्यानं देवाचे पाय धुतले, अभिमान गळून गेला पाहिजे, देवानं लाथ मारून तुडवून जावं, अभिमान गळून पळाला पाहिजे. म्हणून देव त्याला तुडवून नावेमध्ये बसले, तुडवून, अहंकार घालवण्यासाठी. आता नावेमध्ये बसले, मोठी नदी आहे तमसा नावाची मोठी नदी, आणि त्या मोठ्या नदीमध्ये राम प्रभू लक्ष्मण भैया सीतामाईला घेऊन, सोबत एक अजून आहे तो भिल्लांचा, बसू द्या, बसता येते का टेबल जरा. नावाड्यानं सगळ्यांना नावेत बसवलं, नावेत बसवलं, थोडी पुढे नेली नाव अर्ध्यामध्ये आणि पुन्हा फिरवली माग, थोडी पुढं पुन्हा माग. अरे म्हणलं इंजन मध्ये बिघाड झाला काय? लक्ष्मणानं विचारलं. म्हणले इंजनावरची नाही ही, कशावरची आहे? ते पाणी मारायला असं ते हे आहे. म्हणले काय म्हणतात त्याला मला माहित नाही.
त्यांना पाणी मारायचं, इंजिन नाही म्हणले. मग अशी पुन्हा पुन्हा मागं फिरवतोस कशामुळं, कशामुळं फिरवतोस? म्हणले तुम्हाला का काही काही आईनं टाइम ठरवून दिला का? एवढाच वेळ नावेत बसायचं? बसा ना म्हणला, तुम्हाला कुठे फिरायचं 14 वर्ष वनवासात, नावेत पाळी करतो. एक गोल गोल वेडे मारायला लागला ते केवट, गोल गोल वेडे मारू नको रे बाबा, अरे मला भीती वाटते, पडल ना मी, चक्रा येतील. देवा चक्कर येतो म्हणायला. 84 लक्ष योनीमध्ये जेव्हा जीवाला फिरवतोस, केवट काय म्हणतोय आहे का, नाव चालू आहे बरं का, मस्त गोड वा. एकदा या झाकीसाठी टाळी वाजवायची सगळ्यांनी, छान. केवट म्हणतोय 84 लाख योनीमध्ये जीवाला फिरवतोस देवा तू, तेव्हा जीवाचा विचार केला का आम्हाला किती चक्रा येत असतील, आणि आता तो नावेत बसून तुला भीती वाटायली, चक्कर येते, माझ्या हाताला धर, हाताला. देवाला भीती वाटू लागली म्हणून केवटाचा हात धरला, केवटाचा देवानं धरला. आपण धरून उपयोग नाही, आपला धरायचा सोडायचा भरोसा नाही कधी, पण देवानं ज्याचा हात धरला त्याचा कधीच कधीच सोडत नाही देव. देव धरतच नाही हातात कोणाला, आणि एकदा धरला त्याला मुक्ती मिळाल्याशिवाय सोडत नाही. हो, आता भजन करत करत सगळेजण पलीकडच्या तीराकडे निघालेले. केवट केवट आनंदानं भजन गातोय, आनंदानं.
मेरी नैया में लक्ष्मण राम.
मोठ्या प्रेमाने टाळी वाजवून भजन करायचं बरं का मायबाप पुरुष मंडळी, तिकडे महिला मंडळी.
मेरी नैया में लक्ष्मण राम, मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो.
लक्ष्मण राम,
मेरी नैया में लक्ष्मण राम.
सर्वांनी टाळी इकडं, ओ उभं राहिलेले तुम्ही, उभं राहिलेले.
मेरी नैया में लक्ष्मण राम, मेरी नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो. बड़े भाग्य से ये दिन आया,
बड़े भाग से
चरण धोए चरणामृत पाया,
चरण धोए चरणामृत पाया.
मेरे बन गए बिगड़े काम, मेरे बन गए बिगड़े काम, गंगा मैया धीरे बहो. मेरी नैया में, मेरी नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो.
मेरे प्रभु की लीला है न्यारी,
मेरे प्रभु की लीला है न्यारी.
टाळी टाळी. हे मेरे प्रभु की लीला है न्यारी,
मेरे प्रभु की लीला है न्यारी.
असुर संहारण मनुज है तारी, असुर संहारण मनुज है तारी. इनकी महिमा है अपरंपार, इनकी महिमा है अपरंपार. ओ गंगा मैया धीरे बहो,
मेरे में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे चलो. मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे चलो. मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे चलो.
राम लखन सीता पार उतारे, राम लखन सीता पार उतारे. सोच रहे जब गंगा किनारे, सोच रहे जब गंगा किनारे, उतराई में क्या दो दान, उतराई में क्या दो दान. ओ गंगा मैया धीरे बहो, मेरी नैया में लक्ष्मण राम.
ओ गंगा मैया धीरे बहो, मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो.
ओ गंगा मैया धीरे बहो, ओ गंगा मैया धीरे बहो, ओ
गंगा मैया धीरे बहो.
बोलिए रामचंद्र भगवान की
जय.
अशा पद्धतीनं केवट, त्या केवटानं देवाला नावेमध्ये बसवलं. लक्ष्मण भैया, सीतामाई आणि त्या गुहकाला घेऊन पलीकडच्या तीरावर नेलं. पलीकडच्या तीरावर, पलीकडच्या तीरावर नेलं. उतरले नावेतून आणि नावेतून उतरल्यावर देव म्हणतोय, केवटा काहीच नाही रे माझ्याजवळ, पैसे वगैरे काहीच नाही, सोनं नाणं काहीच नाही. सीतामाईकडे पाहिलं, आरामानं आरामानं येऊ द्या बाहेर. वा मस्त छान. एकदा टाळ्या वाजवा, आपलेच लेकर मस्त.
या केवटजी बाहेर या. शाबाश, सगळ्याला पार आणल्याबद्दल धन्यवाद. सीतामाईकडे पाहिलं रामप्रभून, सीते माझ्याजवळ तर काही नाही, निदान तुझ्याजवळ काही असेल तर दे. सीतामाईनं भाव ओळखला रामप्रभूच्या मनातला, बोलले नव्हते काहीच पण मनातलं ओळखलं आणि हातातली अंगठी सीतामाईनं काढली, हात बोटातली अंगठी काढली आणि अशी रामप्रभूच्या पुढे धरली. द्या मालक त्याला, केवटाला द्या. हात जोडले केवटानं, मालक माईच्या हातातली, जगज्जननी सीता आहे, जगाची आई आहे, आणि तिच्या हातातली जर मी अंगठी घेतली तुम्हाला आणून सोडायच्या बदल्यात तर कलंक लागेल माझ्या जातीला, कलंक लागेल. एक काम करा, एक काम करा. काय काम करा? मी तुम्हाला इथं पार केलंय, मी तुम्हाला इथं या नदीतून पार केलं, मला त्या भवसागरातून तुम्ही पार करण्याचं वचन द्या, वचन द्या भवसागरातून पार करण्याचं. देवानं हाव, देवाचं काम एवढंच पडलं होतं, एवढीच नदी होती पार करायचं होतं, पण तो भवसागर पार करण्याचं वचन घेतलं त्या केवटानं रामप्रभूकडून. रामप्रभूकडून पुन्हा वचन दिलं, मी 14 वर्षानंतर परत इथंच येईल बरं का, मला पुन्हा नेऊन सोड. सांगितलं देवा आजपासून माझा हा नावेचा व्यवसाय बंद. या नावेमध्ये ज्यानं ज्या ब्रह्मांडाच्या बापानं पाय ठेवलाय त्या नावेमध्ये आता कोणाला बसू देणार नाही. ती नाव त्यानं उचलली आणि नदीच्या बाहेर काढून झाडाला बांधून ठेवली. तिची रोज पूजा करू लागला केवट, पूजा करू लागला आणि सगळ्यांचा निरोप घेऊन आता देव पुन्हा वनवासामध्ये निघालेले. पुढची गोड कथा आपल्याला उद्या ऐकायची आहे. उद्या ठीक 1 वाजता कथा चालू होईल. आज देखील एकलाच झाली होती. तुमच्या सगळ्यांचं.